श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार आणि आध्यात्मिक पुराणानुसार 2025चे 12 राशीनुसार राशी भविष्य. मासिक राशी भविष्य असले तर तुम्ही वर्षभरासाठी हेच तुम्हाला राहू आणि केतूच्या समस्या आणि काही स्वामी ग्रह आहे ते दिसणार आहेत. नंबर 1, मेष राश. वर्ष 2024च्या तुलनेत वर्ष 2025 तुमच्यासाठी मिश्रित परिणामांचे संकेत देत आहे. राहू आणि केतू या महिन्यात तुमच्या 12व्या आणि 6व्या भावात राहील. 12व्या भावात राहतील उपस्थिती तुमच्या जीवनात विनाकारण खर्च वाढू शकतात. या महिन्याच्या वेळी राशी स्वामी मंगळाची उपस्थिती तुम्हाला अनुकूल परिणाम देणार नाही, कारण या महिन्याच्या शेवटी मंगळ मिथुन राशीमध्ये आपली वक्री सुरू करणार आहे. शिक्षणाचा ग्रह बुध ग्रह तिसऱ्या आणि सहाव्या भावाचा स्वामी आहे आणि 4 जानेवारी 2025 पासून ते हे तुमच्या नवम भावात स्थित असेल आणि नंतर 24 जानेवारी 2025ला हे तुमच्या 10व्या भावात येते. बुधाचे हे गोचर तुमच्या जीवनात प्रतिकूल परिणाम घेऊन येऊ शकते. जानेवारी 2025 पासून करिअर राशी भविष्यानुसार मेष राशीतील जातकांना करिअरच्या क्षेत्रात अधिक लाभ प्राप्त होईल, कारण शनी तुमच्या भावात स्थित राहणार आहे. उपरोक्त काळात तुमच्या इच्छांना पूर्ण करणे आणि तुमच्या करिअरला व्यवस्थित करण्यात सहाय्यक सिद्ध होईल. बृहस्पती, ज्याला की एक लाभकारी ग्रह मानला जातो, या महिन्यात तुमच्या दुसऱ्या घरात चांगल्या स्थितीमध्ये राहील आणि तुमच्या करिअरच्या संदर्भात तुम्हाला भाग्याची साथ देईल. शनी तुमच्या 11व्या भावात स्थितीत असेल आणि हे तुमच्या करिअरसाठी लाभदायक संकेत देत आहे. यामुळे तुम्ही आपल्या करिअरमध्ये हळूहळू यश प्राप्त करतील आणि नवीन नोकरीच्या संधीही तुमच्या जीवनात येण्याची शक्यता आहे, जे तुम्हाला यश देऊ शकते. यानंतर तुमच्यासाठी 6व्या भागात केतूची स्थिती तुम्हाला तुमच्या करिअरच्या संबंधात उत्तम प्रयत्न करण्यात आणि अनुकूल परिणाम देण्याचे काम करेल. आता तुम्हाला काही परिणाम जाणवत असेल किंवा दुःख समस्या असेल तर हा उपाय नक्की करावा. नियमित 108 वेळा ओम नमः शिवायचा जप करा आणि भगवान शिवा तुमचे सर्व संकटातून बचाव करतील. 2, वृषभ राशी. वर्ष 2024च्या तुलनेत वृषभ राशीतील जातकांना वर्ष 2025 ठीकठाक परिणाम प्राप्त होते. शनी 2025मध्ये तुमच्या दशम भावात गोचर करेल आणि तुम्हाला उत्तम परिणाम प्रदान करेल, कारण हे तुमच्यासाठी एक लाभकारी ग्रह आहे. बृहस्पती तुमच्या अष्टम भावाची स्वामी असून तुमच्यासाठी थोडी समस्या उभी करू शकेल, कारण या काळात तुमच्या प्रथम भावात स्थिती राहील. या महिन्यात पंचम घरातील केतू तुम्हाला आध्यात्मिक बाबी संबंधात अधिक जागृत बनवेल. पाचव्या घरात स्थिती केतू ही तुम्हाला ध्यान, पूजा पाठ इत्यादी गोष्टींमध्ये अधिक समर्पित बनवण्याचे संकेत आहे. या महिन्यात प्रथम भावात बृहस्पती गती तुमच्या स्वास्थ्य संदर्भात अनुकूल संकेत देत नाही आणि आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. तुम्हाला आपल्या धनाची अधिक काळजी घ्यावी लागेल, कारण या काळात अधिक खर्च होण्याची शक्यता दिसत आहे.
तुमच्यासाठी दशम भावात शनी तुमच्या करिअरच्या संबंधात काही आव्हाने आणि काही लाभ दोन्ही देणार आहे. तुमच्यापैकी काही लोक नोकरीच्या संबंधात विदेश यात्राही करू शकतात आणि अशा स्थितीत तुम्हाला संधी तुमच्यासाठी शुभ सिद्ध होईल आणि तुम्हाला यश देईल. तुम्ही अधिक मेहनत आणि प्रतिबद्धता कायम ठेवाल. यानंतर 11व्या भावात राहूची स्थिती तुम्हाला पर्याप्त धनलाभ देईल, परंतु सोबतच तुमच्या संतुष्टमध्ये या काळात कामी पाहायला मिळेल. तुमचा राशी स्वामी शुक्र जानेवारी 2025च्या शेवटीपासून ते 28 जानेवारी 2025च्या काळात चांगले परिणाम प्रदान करेल आणि या वेळेपासून तुमच्या जीवनात अधिक पैसा कमावणे आणि नीती जीवनात आनंद येण्याची शक्यता आहे. उपाय: ओम बृहस्पते नमः मंत्र 108 वेळा जप करावा. भगवान बृहस्पती तुमची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करील. 3 मिथुन रास सर्व वर्ष 2024च्या तुलनेत वर्ष 25 तुम्हाला अनुकूल परिणाम मिळण्याचे संकेत देत आहे. शनी नवम भावात आणि बृहस्पती 12व्या भावात स्थित राहणार आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ आणि खर्च दोन्ही होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या जीवनात विनाकारण खर्च वाढू शकतात, यामुळे तुम्ही वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जाण्याची शक्यता आहे. नोडल ग्रह राहू आणि केतू 10व्या आणि 4थ्या भावात तुम्हाला अनुकूल परिणाम प्रदान करू शकणार नाही. नवव्या भावात शनी तुम्हाला स्थित आपल्या वडिलांच्या स्वास्थ्यासाठी अधिक खर्च होण्याच्या स्थितीत टाकू शकतो, जे तुमच्यासाठी समस्येचे कारण बनेल. तुमच्या राशी स्वामी बुध या महिन्याच्या पहिल्या उत्तरार्धात तुम्हाला अनुकूल परिणाम देईल आणि पूर्वार्धात तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. पूर्वार्धात तुम्हाला स्वास्थ्य समस्येच्या रूपात काही परिणामांचा सामना करावा लागू शकतो, कारण 24 जानेवारी 2025 पासून बुध तुमच्या अष्टबाबत सतहोत होईल. 4 जानेवारी 2025 ते 24 जानेवारी 2025च्या काळात तुमच्या जीवनात सुखसुविधांच्या संदर्भात चांगले परिणाम पाहायला मिळतील, कारण बुध सप्तम भावात येईल. उपाय: प्राचीन पाठ विष्णू सहस्रनामाचा नियमित जप करावा. भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त तुमच्यावरती सदैव राहील. 4 कर्क रास वर्ष 2024च्या तुलनेत यावर्षी 2025 तुम्हाला मध्यम परिणाम प्रदान करेल. शनीच्या स्थितीमुळे जानेवारी 2025मध्ये कर्क राशीतील जातकांना आपल्या करिअरमध्ये बऱ्याच चढ उताराचा सामना करावा लागू शकतो, कारण शनी या काळात तुमच्या अष्टम भाव स्थितीत राहणार आहे. या राशीतील जे जातक व्यवसायाच्या क्षेत्रात जोडलेले आहेत त्यांना लाभ मिळणार नाही, कारण अष्टबाबत शनीची उपस्थिती या महिन्यात तुम्हाला आपल्या प्रतिस्पर्धकांनी अधिक प्रतिस्पर्धा घ्यावी लागेल. तथापि नोव्हेंबरमध्ये गुरुची उपस्थिती तुम्ही आपल्या नोकरीच्या संदर्भात भाग्याची साथ मिळू शकते. जर तुम्ही व्यवसाय करत आहे तर ही तुम्हाला अधिक लाभाचा चांगला परिणाम मिळण्याची शक्यता बनत आहे. तिसऱ्या भावात तुम्हाला सर्व बाधा असूनही यश मिळण्याचे संकल्प असू शकतो.
केतूची स्थिती तुम्हाला आध्यात्मिक गुरुची प्रदान करेल. तसेच दुसरीकडे म्हणून भावात उपस्थिती राहू तुम्हाला भाग्याची साथ प्राप्त करण्यासाठी काही बाधा देऊ शकतो. तुमच्या चंद्र राशीच्या संबंधात पंचम भावाचा स्वामी आणि भाग्य ग्रह मंगळ 21 जानेवारी 2025च्या आधी तुमच्या करिअरच्या आणि वित्तमध्ये रुची वाढवेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण शनी अष्टम भावात स्थित आहे. तुम्हाला आपले पाय, मांडी इत्यादीमध्ये दुखणेसोबतच या काळात काही मोठे समस्या तुम्हाला चिंतित करणार नाही, कारण बृहस्पती नवीन भागात स्थित आहे आणि तुमच्या चंद्र राशीवर दृष्टी टाकत आहे. चतुर्थ भावाचा स्वामी शुक्र तुम्हाला या महिन्याच्या शेवटी 28 जानेवारी 2025 पासून अनुकूल परिणाम देईल. उपाय: प्राचीन पाठ लिंगाष्टमचा नियमित जप करावा. भगवान शिवमाता पार्वती सदैव वरदहस्त राहील. 5 सिंहरास जानेवारी मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार प्रमुख ग्रहाची स्थिती राहू अष्टम भावात स्थित राहील. बृहस्पती तुमच्या 10व्या भावात राहील. सप्तम भावाचा स्वामी असून सप्तम भावात स्थित राहील असे अधिक सकारात्मक सांगितलेले जात नाही. तसेच केतू आहे. तसेच केतू दुसऱ्या भावात स्थित राहील आणि ज्यांच्या प्रतिकूल मानले जात आहे. या महिन्यात करिअर संबंधित शनी ग्रह तुमच्यासाठी प्रतिकूल संकेत देत आहे, कारण शनी सप्तम भावात स्थित राहील. शनीच्या या स्थितीमुळे तुमच्या नोकरीमध्ये समस्या येऊ शकतात, जे तुमच्या जीवनात तणावाचे कारण बनले. जर तुम्ही व्यावसायिक क्षेत्राशी संबंधित आहात तर सप्तम भावात शनीची स्थिती तुमच्यासाठी प्रतिकूल संकेत देत आहे आणि तुम्हाला व्यवसायासंबंधित चढ उताराचा सामना करावा लागू शकतो. या महिन्यात सप्तम भावात शनी तुमच्यासाठी अनुकूल नाही. दशम भाव अतीत असतील बृहस्पती तुमच्या करिअरच्या संबंधित चढ उताराचे संकेत देत आहे. यासोबत तुम्ही उत्तम विकल्पासाठी नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. जानेवारी 2025 महिन्यात बृहस्पती दशम भावात स्थितीत राहील, त्यामुळे तुम्हाला कामाचा अधिक दबाव राहील. यामुळे तुमच्या नोकरीमध्ये चुका होण्याची शक्यता असेल. तुम्हाला यापासून बचाव करण्यासाठी सल्ला दिला जातो. अवरोही राशी दुसऱ्या भावात असेल, यामुळे तुम्ही अधिक धन प्राप्त करण्याच्या स्थितीमध्ये दिसाल. सोबतच या काळात तुम्हाला धन आणि हे हानी होऊ शकते. प्रथम भावाची स्वामी असून सूर्य 15 जानेवारी 2025 पासून सहाव्या भावात स्थित राहील, ज्याला अनुकूल मानले जाते. सूर्याची ही स्थिती तुम्हाला अधिक ऊर्जा आणि यश देण्याचे संकेत देत आहे. दुसऱ्या भावाची स्वामी असून बुध या महिन्यात तुम्हाला अनुकूल परिणाम देईल आणि चांगला 2 लाख मिळण्यासाठी अनुकूल काळ 4 जानेवारी 2025 ते 24 जानेवारी 2025 पर्यंत राहणार आहे. उपाय: नियमित ओम आदित्याय हृदयम या स्तोत्राचा जप करा. या महिन्यात भगवान सूर्यनारायण सदैव तुमच्या पाठीशी राहील. 6 कन्या रास जानेवारी मासिक राशी भविष्य 2025च्या अनुसार सप्तम भावात राहू स्थिती अनुकूल संकेत देत आहे. प्रथम भावात केतू उपस्थित राहील, जे तुमच्या स्वास्थ्य आणि आपल्या नात्यासाठी अनुकूल सिद्ध होणार नाही. यांच्या व्यतिरिक्त पहिल्या आणि सप्तम भावात राहू आणि केतूची स्थिती जीवनातील मोठ्या यशाची शक्यता कमी करणार आहे. सोबतच तुमच्या जीवनात येणाऱ्या बाधांचेही संकेत देत आहे. या महिन्यात तुम्हाला सुरक्षित वाटचाल वाटणार आहे. दोन्ही प्रमुख ग्रह शनी आणि बृहस्पतीची स्थिती तुम्हाला या महिन्यात सर्व अपार लाभ प्रदान करेल.
शनी सहाव्या भागात आणि बृहस्पती नवव्या भागात स्थित राहील. शुक्र तुमच्या दुसऱ्या आणि नवम भावाचा स्वामी असून 28 जानेवारी 2025 ते सप्तम भाव स्थित होऊन तुम्हाला भौतिक लाभाचा रूपात लाभ होईल. तथापि 21 जानेवारी 2025 पासून अष्टम भावाचा स्वामीच्या स्वरूपात दशम भावात उपस्थित मंगळ वक्रगतीमध्ये उपस्थित होण्याने तुम्हाला आपल्या पार्टनरसोबत बोलण्यास समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यासाठी जो खाली उपाय दिलेला आहे त्या मंत्राचा जप करा. सोबतच तुमच्या करिअरमध्ये आव्हाने उभी राहणार आहे. 4 जानेवारी 2025 पासून सूर्य 12व्या भावाचा स्वामी असून पंचम भाव स्थितीत राहील, ज्यामुळे तुमच्या धैर्य आणि बुद्धीची परीक्षा होणार आहे. या महिन्यात तुमच्या बरोबर समोर येणाऱ्या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही आपल्या बुद्धीचा योग्य उपयोग करू शकणार आहे. त्यासाठी खाली दिलेल्या मंत्र जाप नियमित करावा आणि भगवान शिवावर विश्वास ठेवावा. उपाय: नियमित 11 वेळा ओम केतव नमः मंत्राचा जप करावा. तुला रास जानेवारी 2025च्या राशी भविष्यानुसार या महिन्यात तुमच्या करिअर, धन, नाते इत्यादी बाबतीत मिश्रित परिणामांचा सामना करावा लागू शकतो. अष्टम भावात बृहस्पती स्थित राहील. सहाव्या भावात राहू स्थिती होण्याने तुम्ही अधिक ऊर्जा आणि उत्साह राहील. सहाव्या भावात राहू तुम्हाला अधिक आशा आणि यश मिळवण्याचे संकेत देत आहे. त्याला पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आठव्या भावात बृहस्पतीची उपस्थिती हे संकेत देत आहे की तुम्हाला विरासत रूपात आणि तृण माध्यमाने अप्रत्यक्ष स्रोतांनी धन प्राप्त करण्यात यश मिळेल, कारण बृहस्पती सहाव्या भावाचा स्वामी आहे आणि आठव्या भावात स्थित आहे. तथापि यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तथापि अष्टम भावात बृहस्पती चांगला पैसा वाचवण्याच्या शक्यतेत समित आहे. शनी चौथ्या आणि पंचम भावाचा स्वामीच्या रूपात पंचम भाव स्थित आहे आणि याला अनुकूल मानले जात आहे, कारण शनी तुमच्यासाठी एक भाग्यशाली ग्रह आहे. पंचम भावात स्थिर शनी कधी कधी तुम्हाला निर्णय घेण्यात थोडे हळू आणि अवेगी ही बनवू शकतो. पंचम भावात शनीची उपस्थिती असून तुम्हाला आपल्या संतानांच्या प्रगतीला घेऊन चिंता होऊ शकते की तुम्ही स्थिती 12व्या भावात होईल. त्यामुळे भौतिक गोष्टीऐवजी आध्यात्मिक गोष्टीमध्ये तुमची रुची वाढेल. तुम्ही आध्यात्मिक बाबतीत संबंधात अधिक यात्रेवर लक्ष केंद्रित करतील आणि या संबंधित संतुष्टीत मिळवतील. सहाव्या भावात तेच राहू आणि या महिन्यात तुम्हाला सर्व बाधांवर आणि घटनांचा सामना करण्यासाठी दृढ संकल्प आणि सहज प्रदान करेल. प्रथम भावाचा स्वामी शुक्र 28 जानेवारी 2025 पासून सहाव्या भावात स्थित होण्याने तुम्हाला एलर्जी रूपात समस्या येऊ शकते. उपाय: नियमित 11 वेळा ओम गणेशाय नमः मंत्राचा जप करा. तसेच श्री कुंदकेश्वर नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. 8. वृश्चिक रास जानेवारी 2025मध्ये प्रमुख राशींच्या स्थिती विषयी बोलायचे झाले तर राहू अनुकूल नाही आणि बृहस्पती सप्तम भावात स्थित राहील. शनी या महिन्यात तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या भावाचा स्वामीच्या रूपात चतुर्थ भाव स्थित राहील. केतू 11व्या भावात राहील, त्याला अनुकूल मानले जाते. या महिन्यात करिअर ग्रह शनी तुमच्या प्रतिकूल राहणार आहे आणि चौथ्या भावाचा स्वामी असून हा चौथा भाव विराजमान राहील. अशा यावर्षी तुमच्यावर शनीची ढैया दिसेल. या महिन्यात शनी तुमच्या करिअरला घेऊन आव्हाने तुमच्या जीवनात आणू शकते. शक्यता आहे की तुम्ही आपल्या उत्तम करिअर आणि जीवनात प्रगतीसाठी आपली नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. केतूच्या स्थितीविषयी बोलायचे झाले तर 11व्या भावात केतू राहील, ज्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक रूपात लाभ मिळण्याची शक्यता आहे आणि देवाच्या आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही अधिक ज्ञान प्राप्त करणे आणि तुमच्या शिक्षणाला वाढवण्याचे काम करण्यात यशस्वी व्हाल. या महिन्यात तुमच्यामध्ये आध्यात्मिक परिवर्तन अधिक शक्यता येते आहे आणि पहिल्या भावाचा स्वामी असून अष्टभावात स्थित मंगल 21 जानेवारी 2025 पासून तुमच्या विकासाच्या उच्च स्तरावर वाव देणार नाही, परंतु सोबतच सप्तम भावात बृहस्पतीच्या उपस्थितीमुळे तुम्ही यशस्वी बाहेर येण्यास सक्षम असू शकाल. उपाय: नियमित 27 वेळा ओम केतव नमः मंत्राचा जप करा. 9 धनुराशी जानेवारी 2025 मासिक राशी भविष्याच्या गोष्टीचे संकेत देत आहे. प्रमुख ग्रहाची स्थिती चतुर्थ भावात राहील. बृहस्पती सहाव्या भावात राहील, त्याचा प्रतिकूल मानला जात आहे. शनी तुमच्या आणि तिसऱ्या भावाच्या स्वामीच्या रूपात तुमच्या तिसऱ्या भावात स्थित राहील, त्यामुळे अधिक मानली जाते. केतू दशम भावात स्थित राहील, त्यामुळे प्रतिकूल मानले जाऊ शकते. या महिन्यात करिअर ग्रह शनी तुमच्यासाठी अनुकूल राहणार आहे. यामुळे तुमच्या प्रयत्नामध्ये प्रगती आणि निरंतरता येण्याची शक्यता आहे. तुम्हाला नवीन परियोजनांसाठीही विदेश जाण्याची संधी मिळू शकते आणि अशा परियोजना तुमच्यासाठी अनुकूल आणि उल्लेखनीय रूपात यशस्वी शुद्ध होतील. या परियोजनांना पूर्ण केल्यानंतर तुम्हाला काही सुयोग्य पुरस्कार किंवा मान सन्मानही मिळेल. दशम भावात अवरोही राशी केतूच्या स्थितीमुळे तुम्ही अधिक प्रगती कराल आणि आपल्या करिअरच्या संबंधात अधिक विशेष यात्रा करताना दिसाल. करिअरच्या संबंधात तुमची बुद्धी वाढू शकते. उपाय: गुरुवारी गरिबांना भोजन द्या आणि ओम बृहस्पती नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. 10 मकर राशी मासिक राशी भविष्यानुसार प्रमुख ग्रहाच्या स्थितीविषयी बोलायचे झाले तर राहू तिसऱ्या भावात अनुकूल स्थितीमध्ये आहे. बृहस्पती पंचम भाव स्थितीत राहील. शनी आपल्या आणि पहिल्या आणि दुसऱ्या भावाच्या स्वामीच्या रूपात दुसऱ्या भावात स्थित राहील आणि मध्यम परिणाम देऊ शकते. केतू नवम भावात राहील, त्यामुळे प्रतिकूल सांगितले जात आहे. या महिन्यात करिअर ग्रह शनी तुमच्यासाठी प्रतिकूल राहणार आहे. यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव राहण्याची शक्यता आहे. शनीची स्थिती तुमच्या करिअरच्या संबंधात तुमचे धैर्य आणि बुद्धीची परीक्षा घेऊ शकता. तुम्ही आपल्या वरिष्ठासोबत व्यर्थ गोष्टी करू शकता आणि ही तुमच्या मनात उपस्थिती अहंकार असल्याने होण्याची शक्यता आहे. सोबतच चंद्र राशीच्या संबंधात दुसऱ्या भावात शनीची स्थिती ही तुम्हाला अशा स्थितीमध्ये फसवू शकते. केतूची स्थिती नवभावात असेल, यामुळे आध्यात्मिक गोष्टीच्या संबंधात तुमची रुची वाढेल. या महिन्यात नवम भावात केतू तुम्हाला अधिक भक्तीने प्रेरणा करेल. सोबतच या महिन्यात तुमच्या जीवनात भाग्याची साथ देईल दिसेल. या महिन्यात मोठे निर्णय घेण्याचे अनुकूल असेल. उपाय: नियमित 108 वेळा ओम मांडाय नमः मंत्राचा जप करा. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचाही विशेष करून जप करा, कारण शनीची ढय्या या तुमच्या राशीत खूप मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. 11 कुंभ रास जानेवारी 2025 मासिक राशी भविष्यानुसार दुसऱ्या भावात प्रमुख ग्रह राहूची स्थिती अनुकूल दिसत आहे. बृहस्पती चतुर्थ भावात स्थित राहील. शनी दुसऱ्या भावात स्थिर राहील, ज्याच्या माध्यमाने अनुकूल मानले जाऊ शकते. केतू तुमच्या अष्टम भावात राहील, ज्यामुळे प्रतिकूल दिसेल. या महिन्यात करिअरवेळी ग्रह शनी तुमच्यासाठी प्रतिकूल सिद्ध देऊ शकते आणि त्यामुळे तुमच्यावर कामाचा दबाव भरण्याची शक्यता आहे. शनी प्रतिकूल स्थितीमुळे तुम्हाला नोकरीमध्ये बदलाचा सामना करावा लागू शकतो आणि अशी नोकरी तुमच्यासाठी संतुष्टजनक सिद्ध होणार नाही. मंगळ तिसऱ्या आणि 10व्या भावाचा स्वामी असून 21 जानेवारी 2025 पासून वक्रगतीमध्ये पंचम भाव स्थिती राहील आणि तुमच्या बुद्धीची परीक्षा घेईल. मंगळाच्या स्थितीमुळे तुम्हाला दुसरी यात्रा करावी लागू शकते आणि मजबूत प्रयत्नांनी तुमच्या करिअरमध्ये वृद्धी होईल. उपाय: प्रत्येक शनिवारी शनी चालिसाचा पाठ करावा. 12 मीन रास या महिन्यात जानेवारी 2025 वेळी प्रमुख ग्रहाच्या स्थितीमध्ये बोलायचे झाले तर राहूची स्थिती अनुकूल नाही आणि बृहस्पतीची तिसऱ्या भावात स्थिती राहील. शनी 11व्या आणि 12व्या राशीचा स्वामी असून तुमच्या 12व्या भावात स्थित राहील आणि केतूची स्थिती ही प्रतिकूल मानली जात आहे. सप्तम भावात केतू स्थित राहील, ज्यामुळे प्रतिकूल सांगितले जात आहे. 12व्या घरातील शनी वर्ष 2025साठी साडेसातीच्या पहिल्या आणि ढेय्या संकेत देत आहे. या महिन्यात करिअर ग्रह शनी तुमच्यासाठी प्रतिकूल सिद्ध होईल, ज्यामुळे कामाचा दबाव वाढण्याची शक्यता आहे. शनीची स्थिती तुमच्या करिअर संबंधित तुमचे धैर्य आणि बुद्धीची परीक्षा घेऊ शकते. या महिन्यात उत्तम प्रगती आणि प्रदर्शनासाठी तुम्हाला नोकरी बदलण्यासाठी मजबूर व्हावे लागेल. पहिल्या भावात राहू आणि सप्तम भावात केतूची उपस्थिती तुमच्यासाठी अधिक असुरक्षा भावना निर्माण करेल, त्यामुळे तुम्हाला चिंतेत टाकेल. प्रथम भावाच्या स्वामीच्या कृतात बृहस्पती तिसऱ्या भावात स्थित असेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात धनलाभ कमी पाहायला मिळेल. जर तुम्ही धन कमावू शकता तर तुम्ही याला कायम ठेवणे किंवा बचत करण्यात यशस्वी असाल. या महिन्यात तुमच्यामध्ये पैसा बजेट करण्याची प्रवृत्तीही बरीच मोठ्या प्रमाणात राहील. उपाय: 108 वेळा ओम हनुमते नमः या मंत्राचा नियमित जाप करावा किंवा हनुमान चालिसाचा पाठ करावा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करून लाईक करा. धन्यवाद.